मीडियावाले सगळे मुंबईत आहेत, त्यांची युनिट. सगळ्यांना जय महाराष्ट्र. कालच विजयादशमीचा मेळावा शिवतीर्थावरती झाला होता आणि आदरणीय पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी विचारांचं सोनं या राज्यातल्या जनतेला आणि शिवसैनिकांना लुटण्याकरता दिलेलं आहे आणि त्यामुळं मी उद्धवजींचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आजच्या या सामनामध्ये त्या संदर्भातलं विस्तृत त्यांचं म्हणणं या ठिकाणी आलं आहे आणि त्यामुळं आज राज्यामध्ये पूरपरिस्थिती आहे, तसंच कोकणामध्ये सुद्धा पूरपरिस्थिती जरी नसली तरी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं नाचणी आणि भाताचं पीक आज धोक्यामध्ये आलं आहे. खरं तर विजयादशमी काल झाली, आपण सर्वजण आपल्या संस्कृतीप्रमाणे सीमोल्लंघन करतो आणि त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही सगळेजण आज एका परिवर्तनाच्या सीमोल्लंघनाकरता आज शुभारंभ आम्ही करतो. आणि त्यामुळं कालचं उद्धवजींचं जे भाषण आहे त्याच्यामध्ये अनेक उद्धवजींनी मुद्दे मणिपूरपासून ते लेह लडाखपर्यंत आणि राज्यातल्या मराठवाड्यातल्या पूरग्रस्तांच्या दुःखापर्यंतचे विषय त्याच्यामध्ये घेतले. मग एका बाजूला कटेंगे तो बटेंगे म्हणणारे सत्ताधारी आहेत आणि तेच उद्धवजींनी असं म्हटलं होतं की नवाज शरीफ यांचा वाढदिवसाचा केक घेण्याकरता गपचूप जाऊन येतात आणि त्याचबरोबर शीर्षस्थ नेत्यांच्या मुलाच्या आग्रहास्तव एवढं मोठं पहलगामचं जे दुर्दैवी घटना घडली त्याचं दुःख असतानासुद्धा पाकिस्तानबरोबर शत्रू राष्ट्राबरोबर क्रिकेट खेळायला आपला संघ पाठवायला आपले राज्यकर्ते तयार होतात, याच्यासारखं दुर्दैव नाही. आणि त्यामुळं असे अनेक मुद्दे आज देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्या जनतेला त्रस्त होत आहेत आणि त्यामुळे या एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून असेल, राजसाहेब ठाकरेंच्या माध्यमातून असेल, महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेसचे प्रमुख शरदचंद्रजी पवार असतील, त्याचबरोबर राहुलजी गांधी असतील आणि सर्वच जे समविचारी पक्ष आहेत यांच्या माध्यमातून काल उद्धवजींनी एक वैचारिक आपलं भाषण केलं आणि त्यामुळं हे विचार, ह्या सगळ्या घटना, मग उद्धवजींनी एक उल्लेख केला होता की मराठवाड्यामध्ये गेलेले असताना एक त्रस्त शेतकरी त्यांना असं म्हणाला, त्याची सामनामध्ये बातमीसुद्धा आलेली आहे, मी काही म्हणत नाही आहे की ते म्हणजे पगारी मतदार.
या महाराष्ट्रामध्ये राज्यकर्त्यांनी पगारी मतदार करण्याचं एक दुर्दैवी षडयंत्र केलं. एका बाजूला अरविंदजी केजरीवाल हे रेवडी वाटप करतात किंवा घोषणा करतात असं म्हणतात आणि आपणही तेच या ठिकाणी करतात. आज लाडक्या बहिणींना सुद्धा पंधराशे रुपयाचं आमिष दिलं गेलं आणि आज ई के वाय सीच्या माध्यमातून असलेल्या आमच्या भगिनींना त्या लाभापासून वंचित ठेवण्याचं काम करतायत. म्हणजे हे लबाड लांडग्यासारखं आहे. निवडणुकीच्या पूर्वी ह्यांना ह्या ई के वाय सी करता आल्या नसत्या का? जर पात्र भगिनींना तुम्हाला हे द्यायचं होतं असतं, परंतु त्यावेळेला मतं पाहिजे होती म्हणून आमिष दाखवण्याकरता हा सगळा खेळ दुर्दैवी केला गेलेला आहे असं आमचं सगळ्यांचं मत आहे. आणि त्यामुळं ह्या सगळ्या राज्य सरकारच्या किंवा सत्ताधारी जे पक्ष आहे याचा तीव्र धिक्कार एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून आम्ही करतोय. खरं तर आज आपल्याला बोलत असताना आणखीन दोन तीन मुद्दे या ठिकाणी महत्त्वाचे होते, ते म्हणजे विरोधी पक्षनेते केंद्रातले राहुलजी गांधी यांनी मतचोरीचा, वोट चोरीचा मुद्दा बिहारच्या निवडणुकांच्या राश पार्श्वभूमीवरती ह्या देशामध्ये मांडला आणि निवडणूक आयोगापासून सगळ्यांनाच एक त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आज मी सुद्धा ratnagiri विधानसभेतल्या मतदार यादीच्या संदर्भातला मुद्दा या ठिकाणी आपल्यासमोर मांडतोय. जर आपण या ठिकाणी हा गट्टा पाहिला, याचा पेन ड्राईव्हसुद्धा मी आपल्याला देतोय, देणार आहे काही काळामध्ये. तेवीस हजार सुमारे मतदार हे गेल्या विधानसभेच्या ratnagiriच्या निवडणुकीच्या मतदार यादीमध्ये बोगस होते, त्याच्यावरचा कोणताही कंट्रोल नव्हता. मी माझ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून निवडणुकीच्या पूर्वी ratnagiriचे जे एस डी ओ आहेत यांना ह्या सगळ्या मतदार यादीची यादी दिलेली आहे बोगस मतदारांची, म्हणजे दुबार नावं आहेत, काही नावं ग्रामपंचायतीच्या पत्त्यावरती आहेत. जे जे राहुल गांधींनी सांगितलं होतं त्याचे त्या ठिकाणी नव्हे तर ratnagiriमध्ये सुद्धा घडलं आहे आणि असं अनेक ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे बोगस मतदारांच्या माध्यमातून एक षडयंत्र रचलं गेलं आहे. माझी आता आपल्या माध्यमातून राज्य निवडणूक आयोगाला विनंती आहे की त्या गोष्टीला एक वर्ष झालं, अद्याप ही नावं मतदार यादीतून वगळलेली नाही आहेत. त्यावेळेला मला एस डी ओने असं सांगितलं गेलं की आम्ही त्या त्या मतदान केंद्रावरती ह्या मतदारांची यादी लावू आणि आमच्या निवडणूक अधिकाऱ्यांना तिथल्या जे काही प्रिसायडिंग ऑफिसर आहेत त्यांना सांगू की हे मतदार जर या ठिकाणी बोगस आले तर त्यांना तुम्ही प्रतिबंध करा. परंतु माझ्या मताप्रमाणे हे सगळं झूट होतं. त्यावेळेला आम्हाला कोणाला वेळही नव्हता आणि आमचेच काही पक्ष पदाधिकारी घरभेदी असल्यामुळं प्रत्येक मतदान केंद्रावरती आमचे बी एल ए नव्हते. राज्य शासनाचा निवडणूक आयोगाचा बी एल ओ होता, पण बूथ लेवल असिस्टंट त्या माझ्या निवडणुकीच्या वेळेला अनेक ठिकाणी नसल्याचा गैरफायदा घेऊन ह्या तेवीस हजार मतदारांपैकी अनेक मतदारांच्या नावावरती बोगस मतदान झालेलं आहे असं माझं मत आहे. त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेण्याकरता कदाचित निवडणूक आयोग म्हणेल की तुम्ही बी एल ए तुमचे का दिले नाही, तुमचा बी एल ए कुठं होता, तुमचा पोलिंग एजंट कुठं होता. परंतु हे म्हणणं सोपं आहे, पण आमचं मुळातच म्हणणं असं आहे की जर तुम्ही बोगस मतदारांची यादीतच नाव नसेल तर या ठिकाणी हे पुढच्या प्रश्नांचा काही उत्तर देण्याचा काही आक्षेप नाही. दुर्दैवानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये तत्कालीन त्यावेळेला मी विधानसभेमध्ये निवडणूक लढवत असताना अनेक काही आमच्याच पक्षाचे बेईमान लोक, तालुका प्रमुख असेल, जिल्हा प्रमुख असेल, काही विभाग प्रमुख असतील, हे सुद्धा बेईमान झाल्यामुळं अशा प्रकारच्या निवडणूक यंत्रणेवरती लक्ष ठेवणं उमेदवार म्हणून मला त्यावेळेला शक्य नव्हतं. पण माझी आता आपल्याद्वारे मी निवेदन करतोय की उद्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. सगळ्याच पक्षाच्या भावी नगरसेवक किंवा जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत सदस्य किंवा कोण सभापती होणार आहेत, कोण नगराध्यक्ष थेट होणार आहे, यांनाही धोक्याचा इशारा आहे. कारण हे मतदार जर आता सहा ऑक्टोबरला मतदार यादी फायनल होणार आहे असं मला समजलं, तर माझी प्रशासनाला, निवडणूक आयोगाला महाराष्ट्राच्या विनंती आहे की वॉर फुटिंगवर सत्वररित्या हे सगळं मी दिलेलं आहे, पेनड्राईव्हसुद्धा आम्ही देतोय परत. कदाचित त्यावेळेला तेवीस हजार होते, आता ते तेहतीस हजार कशावरून झाले नसतील हे सुद्धा आज सांगता येत नाही. आणि त्यामुळे ही सगळी मतदार यादी ratnagiri विधानसभा मतदारसंघातली सदोष आहे असं माझं म्हणणं आहे. आणि त्यामुळं ह्या यादीमधील ही जी बोगस नावं आहेत ती तात्काळ राज्य शासनानं निवडणूक आयोगाच्या माध्यमातून ही रद्द केली पाहिजेत. आणि जो जो त्या ठिकाणी मतदार खरोखर आहे त्या त्या ठिकाणी राहतो, ज्याला आपण व्हॅलिड कायदेशीर जो मतदार आहे या मतदाराचीच एक मतदार यादी बनवल्याशिवाय ह्या निवडणुका घेऊ नयेत. तर झाल्या निवडणुका तर त्या भ्रष्ट मार्गाचा अवलंब केलेल्या म्हणजेच राहुल गांधींच्या भाषेत वोट चोरीच्या मतदार याद्या असणार आहेत. आणि म्हणून या निमित्तानं मी हा एक आपल्या समोरचा आपल्यासमोर हा मी मुद्दा मांडतोय. त्याचबरोबर एक अत्यंत ज्वलंत प्रश्न असा आहे, जसा शेतकरी आज अडचणीत आहे तसा ratnagiri शहर, ratnagiri तालुका किंवा पुऱ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जे वाहन चालक आहेत, मग कुणाकडं दुचाकी असेल, कोण आमचे रिक्षा बंधू तीन चाकी रिक्षा चालवतात, काही जण चार चाकी खाजगी वाहनं आहेत, आमच्या राज्य शासनाच्या एस टी महामंडळाची सहा चाकी आठ चाकी बसेस आहेत किंवा माल वाहतूक करणारे दहा चाकी बारा चाकी असे सुद्धा मोठे ट्रक्स आहेत. या ट्रक्स किंवा ह्या सगळ्या वाहनांचं आज गेल्या सहा महिन्यामध्ये ratnagiriतले रस्ते खराब असल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं ते नुकसान तर झालेलंच आहे. आमची आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीत दिवाळीच्या पूर्वी हे सगळे रस्ते दुरुस्त होणं आवश्यक आहेत. ह्या रस्ते दुरुस्त होण्याकरता जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, जे ठेकेदार आहेत, बी अँड सीच्या माध्यमातून दोन वर्षाची डी एल पी असते, म्हणजे दोन वर्षामध्ये तो जर रस्ता खराब झाला तर त्या ठेकेदारानं तो रस्ता दुरुस्त करून द्यायचा आहे बाय डिफॉल्ट. आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून पाच वर्षाची डी एल पी आहे. म्हणजे उदाहरणार्थ एखादा रस्ता जानेवारी एकवीसमध्ये जर केला असेल किंवा डिसेंबर एकवीसमध्ये केला असेल तर त्याची डी एल पी डिसेंबर पंचवीसपर्यंत आहे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेची. त्यामुळे जनतेला माझं आव्हान आहे आणि आपल्या पत्रकार बंधूंसमोर मला आव्हान आहे की आपण मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते ज्या ज्या ठिकाणी खराब झालेले आहेत ते ठेकेदार कोण आहेत याची माहिती घेऊन त्या ठेकेदारांकडून राज्य शासनाच्या माध्यमातून संबंधित विभागानं हे रस्ते कायद्याप्रमाणे नियमाप्रमाणे तात्काळ दुरुस्त करून केले पाहिजेत. ratnagiri शहरामध्ये सुद्धा सिमेंटचे जे रस्ते झाले आहेत याला वीस वर्षाची डी एल पी आहे असं मला समजते, कदाचित कमी जास्त ती असू शकते, पण ratnagiriतले सिमेंटचे रस्तेसुद्धा खराब आज शहरातले झालेले आहेत. डांबरी अंतर्गत रस्ते तर आणखीनच खराब झालेत. तर त्यामुळं एक श्वेतपत्रिका ratnagiri नगरपालिकेनं जाहीर करणं गरजेची आहे की गेल्या पाच वर्षामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते कुठले झाले, त्याचे ठेकेदार कोण आहेत. माझ्या मताप्रमाणे याचे ठेकेदार R D Samant and company आहेत की ज्यांचे सुपुत्र आज राज्याचे उद्योगमंत्री आहेत, एक सुपुत्र दुसरे सुपुत्र राजापूर विधानसभेचे आमदार आहेत. तर माझं शासनाला म्हणणं असं आहे की हे राज्यकर्ते आहेत आणि हेच ठेकेदार आहेत, ह्याच ठेकेदारातून पैसे कमवायचे भ्रष्ट मार्गानं आणि तेच पैसे निवडणुकीला खर्च करायचे, असं एक दुष्ट चक्र आज दुर्दैवानं ratnagiriमध्ये गेले वीस वर्ष सुरू आहे आणि त्यामुळं ह्या ठेकेदारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकणं अत्यंत आवश्यक आहे. काही दिवसापूर्वी संगमेश्वर देवरुख ते साखरपा बत्तीस कोटी रुपयाचा रस्ता सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून झालेला स्टेट हायवे आहे माझ्या मताप्रमाणे तो.
खरं तर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू असल्यामुळं संगमेश्वरपासून जर पुढं जायचं झालं साखरप्यापर्यंत अत्यंत एक बायपास रस्ता सगळ्याच वाहनांना तो उपयोगी होता गोव्याला जाण्याकरता किंवा राजापूरपासून ऑनवर्ड जाण्याकरता, परंतु त्या रस्त्याची सुद्धा परिस्थिती दयनीय आहे. त्याचेसुद्धा ठेकेदार R D Samant and company आहे आणि त्यामुळं सरकारने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि जर यांच्या नियमामध्ये हे रस्ते असतील तर यांच्याकडनं दुरुस्त करून घेतले पाहिजेत. आवश्यकता वाटली तर यांना ब्लॅकलिस्टमध्ये सुद्धा टाकलं पाहिजे असं मला वाटतं, कारण गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये एकही नवीन ठेकेदार यांनी ह्या ratnagiriमध्ये रजिस्ट्रेशन करूच दिलेला नाही. कारण आपणच कामं घ्यायची, आपणच कामं लोकांना वाटायची, कार्यकर्त्यांना, आणि ते लाभार्थी तयार करायचे आणि त्या लाभार्थीच्या माध्यमातून लोकप्रियतेची फार मोठी लाट आली असं समजून त्या ठिकाणी आपण परत परत निवडून यायचं आणि निवडून आल्यानंतर मी कसा आहे योग्य अशीच शेखी मिरवायची. जपानपासून आज ते कुठंतरी परदेशामध्ये सुद्धा सगळीकडे जाऊन येत असतात. खरं तर मला असं वाटलं पाहिजे किंवा ह्यांना असं वाटलं पाहिजे, ह्यांना जर मन असेल तर गणपतीची एवढी चांगली आपला महोत्सव आपण साजरा करतो, नवरात्रीचा महोत्सव साजरा होतो, अनेक व्यक्तिगत गणपती ज्यांचं विसर्जन करायचं होतं, त्याचबरोबर आज नवरात्र देवीचं दर्शन करायचं होतं. अत्यंत भयभीतपणानं या सगळ्या मंडळानं आपला गणपतीचं विसर्जन केलं, कारण खड्डे असल्यामुळं त्या ठिकाणी त्या गणपतीची विसर्जनाची मिरवणूकसुद्धा नीट त्यांना आत्मविश्वास करता येत नव्हती, कारण ratnagiriतले रस्ते खराब होते. ती स्थिती काल देवी दर्शनाची सुद्धा किंवा विसर्जनाची नवरात्रीचे काही विसर्जन आज असतील आणि त्यामुळं मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आज प्रशासनाला मी इशारा देतोय, दोन तीन दिवसाचा अजूनही पावसाचं अनुमान आहे असं आम्हाला समजतं, आम्ही समजू शकतो, परंतु दहा तारखेनंतर मला वाटतं साधारणपणे मान्सून हा परतीला गेलेला असणार आहे. म्हणजे या वर्षातले पाच महिने हे मान्सूनमध्येच गेले. यंदा पाऊस लवकर सुरू झाला तेव्हा एका बाजूला कोकणातला शेतकरीसुद्धा भरडला आहे अतिरिक्त पावसामुळं, एका बाजूला जो सर्वसामान्य इथला नागरिक आहे ह्या नागरिकाला साधं वाहन चालवणंसुद्धा अत्यंत अवघड झालं आहे. परवाच मुंबई गोवा महामार्ग हातखंब्यावरती एका विद्यार्थ्याचा अपघात दुर्दैवानं झाला. आज बारा वर्ष हा राष्ट्रीय महामार्ग बांधतात, याला जबाबदार कोण? आणि म्हणून जनतेनं सुद्धा हे प्रश्न विचारले पाहिजेत. एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून जनता स्वाभाविकपणाने आम्हाला विचारत असते की तुम्ही विरोधी पक्ष म्हणून काय करताय. तर माझी जनतेला सुद्धा विनंती आहे की आम्ही विरोधी पक्षाचं आमचं कर्तव्य पार पाडूच, पण आपण नागरिक म्हणून सुद्धा आम्ही आंदोलन करणार आहोत. तर उद्या बारा वाजता संपूर्ण ratnagiriमध्ये जिथं जिथं शक्य होईल त्या त्या ठिकाणी जे जे वाहन चालक असतील, मला पत्रकार बंधूंना सुद्धा विनंती आहे, आपण टू व्हीलर चालवता, फोर व्हीलर चालवता, माझे रिक्षा व्यावसायिक थ्री व्हीलर चालवतात, तर यांना माझी विनंती आहे, बरोबर उद्या दुपारी म्हणजे उद्या तारीख चार चार ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता ज्या ज्या नागरिकांना किंवा ज्या ज्या वाहन चालकांना असं वाटतंय की खरोखर ह्या प्रशासनाचं हे दुर्लक्ष आहे, ते लक्ष वेधून घेण्याकरता एक दहा मिनिटाचा चक्का जाम, फक्त दहा मिनिटं, जे टू व्हीलर असतील, थ्री व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, सिक्स व्हीलर असतील, एट व्हीलर असतील, टेन व्हीलर, बारा व्हीलरचे गुड्स ट्रक्स असतील, यांच्या फायद्याकरता मी सांगतोय. प्रत्येकाला व्यवसाय उद्योग आहे, ज्याला त्याला जायचं आहे माहिती आहे, पण आपल्या जीवनातली दहा मिनिटं उद्या आपण नाहीतरी पाच मिनिटं थाळी वाजवलीच होती ना कोरोनाच्या वेळेला, मी पण वाजवली, आपण ज्योत पेटवली होती संध्याकाळी, तर चांगलं आपल्याला मॉडेल आहे, आदर्श लोकशाहीतलं ते प्रतीक आहे, ते आध्यात्मिक होतं असेल थाळी वाजवणं, दिवे वाजवणं, मी त्याचा सन्मान करतो. आणि त्यामुळं सगळ्याच जनतेनं जर आपले रस्ते चांगले पाहिजे, कारण आपण हाऊस टॅक्स भरतोय ratnagiriमध्ये, आपण प्रॉपर्टी टॅक्स ह्या नगरपालिकेच्या माध्यमातून बिल्डरनी नुसती ओसी दिली की पहिले पैसे घेतात, आणि त्यामुळे नगरपालिकेला तर माझा सवाल असा आहे, त्या ठेकेदाराचे दोन टक्के, त्याची डी एल पी हा विषय तर आहेच, पण नगरपालिकेनं जर एवढा महसूल नगरपालिकेला गोळा होतोय तर ratnagiri नगरपालिकेला मुख्याधिकाऱ्यांना माझा इशारा आहे, तुम्ही तुमची श्वेतपत्रिका जाहीर करा, तुम्हाला हाऊसिंग टॅक्स किंवा घरपट्टी ज्याला मिळकत कर आपण म्हणतो, हा मिळकत कर ह्या पायाभूत सुविधांकरताच खर्च करायचा आहे. मॅचिंग ग्रँट करता किंवा पाणी पुरवठ्याच्या योजनेचा जो बट्ट्याबोळ झाला आहे चौसष्ट कोटी रुपये, आजच दोन तारीख, आज तीन तारीख ना, किती तारीख, तीन तारीख सोळाला ratnagiri नगरपालिकेचा चौसष्ट कोटी रुपयाचा पिण्याच्या पाण्याच्या योजनेचा राज्यस्तरीय नगरोत्थानमधून आपल्याला निधी मंजूर झाला होता. अद्यापही ती कामं ratnagiri पूर्ण नाही, त्याचा विषय वेगळा आहे, पण आज मला आठवण आली, कारण दोन हजार सोळा साली मी त्यावेळेला परदेशात होतो मुलाच्या शिक्षणाकरता, मिहीर मानेचा वाढदिवस त्या दिवशी होता. मनीषाताई म्हैसकर नगरविकास खात्याच्या संबंधित सचिव होत्या, आज त्या सार्वजनिक बांधकाम त्यांच्या सहीचा जी आर ratnagiri नगरपालिका एकमेव महाराष्ट्रामधून देवेंद्रजी फडणवीसांचे मी आभार त्यावेळेला मानले होते, आजही मानतो, परंतु आज त्या गोष्टीला सोळा सालापासून किती वर्ष झाली बघा, आणि ती चौसष्ट कोटीची योजना कुठपर्यंत गेली. आणि मग त्याची त्यावेळेला एक कंडिशन घातली होती मनीषाताई म्हैसकरांनी आणि मला मुख्यमंत्री सांगितलं होतं की एकही पैसा वाढीव तुम्हाला मिळणार नाही, ज्याला इंग्रजीमध्ये एस्कलेशन म्हणतो. म्हणजे असं होतं की तीन वर्षात दोन वर्षात ती योजना आम्ही पुरी करणं गरजेची होतं. मग कोण नगरपालिकेचे राज्यकर्ते होते की ज्यांनी पुरी केली नाही. आणि माझा मूळ मुद्दा असा आहे, हे जी वाढीव किंमत जी वाढली आज राज्य शासनाने तर पैसेच दिले नाहीत, मग हे पैसे तुम्ही ratnagiri नागरिकांच्या मिळकत कर किंवा अन्य उत्पन्नातले जे टॅक्सेस जमा होतात यातले पैसे दिलेत. त्याशिवाय काही पाणी योजनांच्यासाठी जे भूखंडांना अवाजवी पैसे दिले गेले तो एक वेगळा विषय आहे, सगळं येणार आहे, हळूहळू येईल. ते पैसे कुठून दिले? आणि म्हणून माझा ratnagiri नगरपालिकेला विशेष सवाल आहे की उद्या बारा वाजता सगळ्या जनतेला माझी विनंती आहे, या निमित्तानं आपापली वाहनं पाच मिनिटं फक्त, आम्ही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते विरोधी पक्ष म्हणून आम्ही करणारच आहोत आंदोलन, पण तुमचा जर लोकसहभाग या आंदोलनात बघला, राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपला पक्ष कुठला आहे, कोणी कुणाला मतं दिला नाही ह्याच्यात मला आज जायचंच नाही आहे, पण जर मतं दिली, राज्यकर्ते निवडून आले आणि विकासाच्या गप्पा मारतायत, जपानपासून कुठे कुठं दौरे चालू आहेत, बरोबर काही आपले चित्रकार पण घेऊन जात आहेत, तुम्हाला कोणाला घेऊन गेले मला माहिती नाही, तुमच्यावर का अन्याय झाला आहे, बाकीच्या सुद्धा फोटोग्राफरना घेऊन जाणं गरजेचं होतं, परंतु त्याच्याबद्दल नंतर आपण बोलूया. आपल्याला हे वाटलं पाहिजे की निदान माणसं सोडा, देवदेवतांची मिरवणूक आहे, गणपती बाप्पाची मिरवणूक आहे, त्या मूर्तीला जर कमी जास्त ह्यांच्या अकार्यक्षमतेमुळं, निष्काळजीपणामुळं, रस्ते खराब असल्यामुळं जर काही दुर्घटना घडल्या तर केवढा त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून आज या ठिकाणी मी पालकमंत्री ratnagiriचे उदय सामंत यांना आव्हान देतोय की तुम्ही पाच वेळा निवडून आलात, तुम्ही लोकप्रिय आहात असं तुम्ही समजता, कारण बाकीचे अप्रिय आहेत, आम्ही अप्रिय झालोय, कारण ते लोकप्रिय, ते निवडून आले, तर निदान भान तरी ठेवा. आणि हेलिकॉप्टरनी विमानातनं फिरण्याऐवजी आपण जर आपल्याच राज्यातल्या रस्त्यावरून रोज फिरलात, त्याची व्हिडिओग्राफी केली, त्यांना राग येतो कदाचित, किशोरजी आला तरी चालेल, राग आल्याशिवाय माणूस काम करत नाही, नाहीतर ते गृहीत धरतात सगळ्यांना, कारण ते जसं काय पगारी मतदार तसं आणखीन काही त्यांच्याकडे कोण पगारी असतील, त्यामुळे दुनिया मेरे मुठ्ठी में असं असू शकतं. तर माझं उदय सामंतांना इशारा या निमित्तानं, तुम्ही तात्काळ या ठिकाणी लक्ष आणि प्रशासनाला जबाबदार धरू नका. तुमचं हे नाकर्तृत्व आहे, तुमच्यामुळे हे रस्ते खराब झालेत, कारण तुमचेच सगळे लोक ठेकेदार आहेत. आज त्या ठेकेदारांना पैसे मिळत नाहीत, दुसराच मुद्दा आहे. आणि म्हणून माझी या निमित्तानं विनंती आहे की उद्या बारा वाजता ratnagiriतल्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या सगळ्यातल्या जे वाहन चालक आहेत आणि दुपारी बारा वाजता आपापली वाहनं असाल त्या ठिकाणी रस्त्यावरती एक पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं एक प्रोटेस्ट म्हणजे विरोध म्हणून, आपल्याला काही जनतेचा खोळंबा करायचा नाही. आम्ही तर उद्या शनिवार असल्यामुळं आजच चार वाजता मुख्याधिकारी, सार्वजनिक बांधकाम खात्याचे अभियंता, अधीक्षक अभियंता या सगळ्यांना या संदर्भातलं निवेदन तर देणार आहोत. त्यांना आपल्या माध्यमातून आमची मागणी अशी आहे की पावसाळा चार दिवसात संपणार आहे, दिवाळीच्या पूर्वी हे सगळे रस्ते दुरुस्त झाले पाहिजेत. ratnagiriमध्ये तर डी एल पीच्या ह्याच्यातून किंवा जे सिक्युरिटी डिपॉझिट कॉन्ट्रॅक्टरचं आहे दोन टक्क्याचं, ज्याला दोन वर्षाचा डी एल पी झाला नाही, त्या पैशातून त्या कॉन्ट्रॅक्टरनी ते रस्ते पुरे केले पाहिजेत. जर त्यांची डी एल पी संपली असेल तांत्रिकदृष्ट्या, कारण खरं तर आता बघा आपण सगळेजण जातो, मी देवरुखला जातो, परवा गेलो होतो, तर बावनदी पूल ते देवरुख हा सुद्धा एक रस्ता कधीतरी पाच वर्षापूर्वी झालेला आहे. झाली असतील ना पाच वर्ष, सहा वर्ष झाली. मग या संगमेश्वर तालुक्यात एक रस्ता सहा वर टिकतो, अजिबात त्याला तिथं खड्डा नाही, आणि दुसरा रस्ता संगमेश्वरपासून साखरपेचा खराब होतो. कदाचित त्यांना राग येईल, आला तरी हरकत नाही, आपली काय तुमची व्यक्तिगत दुश्मनी नाही, पण तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, सामाजिक कार्यकर्ते आहात, तर तुमची बांधिलकी जनतेशी असली पाहिजे. आज अनेक लोकांचे अपघात होत आहेत, अनेक लोक मृत्युमुखी पडत आहेत, अनेक लोक स्पॉन्डिलायसिसपासूनचे सगळे आजार होत आहेत, वाहनं खराब होत आहेत, याला जबाबदार कोण? आणि म्हणून ही जबाबदारी नैतिकदृष्ट्या उदय सामंत पालकमंत्री, उद्योगमंत्री यांचीच आहे आणि ह्यांचेच ठेकेदार, ह्यांचीच कंपनी ठेकेदार असल्यामुळे हे सगळं साटलोटं चालू आहे आणि अधिकारी काही करत नाहीत. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्याकरता उद्या बारा वाजता आम्ही सगळेजण आहोत आणि आज चार वाजता आम्ही या ठिकाणचं निवेदन या रस्त्याच्या संदर्भातलं देणार आहोत. धन्यवाद. तुमचं आमचं सगळ्यांचं आहे, तर त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी वाहनावरनं तुम्ही बारा वाजता जाणार असाल, दाते आपला रस्ता चांगला व्हायला हवा असेल तर तुम्ही थांबा. तुम्हाला असं वाटत असेल रस्ता खूप छान आहे तर तुम्ही नका थांबू, आमचं काय म्हणणं नाही, आमची काय कोणाला जबरदस्ती नाही याच्यात. शेवटी डेमोक्रेसी आहे, लोकशाही आहे, आम्ही लोकांना आव्हान करणार, तर सगळ्या वेळेला तुम लढो असं नाही होणार. आम्ही लढणार विरोधी पक्ष नेते म्हणून, आम्ही आमचं करणार. तर माझी तुम्हाला पण विनंती आहे, तुम्ही जिथं जिथं असाल उद्या बारा वाजता तिथं तिथं आम्हाला सगळ्यांना सहकार्य करा, आणि नाहीतर उग्र अशा प्रकारचं आंदोलन दिवाळीच्या पूर्वी आम्ही करणार आहोत. कारण लोक खूप त्रस्त आहेत, लोकांचे मला खूप फोन येतात, सांगतात, अनेक जण तर मला असं सांगतात, साहेब आम्ही मतदान करताना चूक केले त्यामुळे आम्ही काही बोलू शकत नाही आहोत, पण तुम्ही तरी विरोधी पक्ष म्हणून काहीतरी करा, असं मकरंदजी मला फोन येतात. तर त्यामुळं तुमच्याही सुद्धा मनात हे सगळं असणार आहे, कारण कटेंगे बटेंगेचा नारा दिला त्यामुळं फार महाराष्ट्र संकटात आला, ratnagiri संकटात येणार. उद्धवजींनी काल सगळं शिवतीर्थावर सांगितलंय, त्यामुळे मी त्याचं काय परत पुनरुच्चार करतो याच्यातला भाग नाही आहे. पण आजचा सामना मात्र सगळ्यांनी घ्यावा. आमचे सामनाचे पत्रकार कोणी असतील त्यांनी बघावं छानपैकी काय काय म्हटले बघा. शिवतीर्थावर इतिहास घडला, तुफान पाऊस, चिखलात निष्ठेचे अद्भुत दर्शन, पाऊण तास एकाही शिवसैनिकाने मैदान सोडले नाही, अफाट दसरा मेळावा, उद्धव ठाकरे यांचे खणखणीत आणि दणदणीत तडाखे, भाजपवाले समर्पयामी म्हणत मुंबई अडाणीच्या चरणावर घालतील, असं काय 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 आहे ते बघा. बटेंगे तो कटेंगेच्या घोषणा देता आणि तिकडे मोदी मुस्लिम महिलांकडून राखी बांधून घ्यायला सांगतात, मग खरी भूमिका कोणती? असं सगळं आहे. तुमचे काही प्रश्न सांगा, नाही तर आपण.